नमस्कार माझं कुटुंब. आपण पाऊल ठेवलं आहे आगरी महोत्सवला. चला पाहूया आगरी महोत्सव. खूप असा महोत्सव आहे हा, जो पूर्ण डोंबिवली कल्याणमध्ये ऐकायला मिळतो आगरी महोत्सव. नाव आगरी महोत्सव असला तर इकडे भरपूर असे लोक येतच असतात. इथे कोकणी असो, इतर आहे कोणी आहे, खूप मजा आणि एन्जॉय करतच असतात. असं नाही की आगरी महोत्सव आहे म्हणून आगरीच लोक येतात, सर्व जातीचे आणि धर्माचे लोक येतात, आनंद साजरा करत असतात. तुम्ही पाहू शकता मी माझ्या कुटुंबासोबत आलेलो आहे. जय कवी आहेत, माझी पत्नी आहे. खूप असा सुंदर सोनेरी महोत्सव आहे हा. पाहण्यासाठी खूप लोक येत असतात आणि इकडे खूप काही वेगळा इतिहास वगैरे पण दाखवला जातो आपला. किल्ले वगैरे मस्त वाटतं ते पाहून, बघतच राहावंसं वाटतं. तुम्ही पाहू शकता हेच ते महाराजांचे अशा पत्र. तुम्ही बरेच काही इथे वाचू शकता, पाहू शकता आणि तुम्ही पाहू शकता वेगवेगळे स्टॉलही लागलेले आहेत, खाण्याचे स्टॉल आहेत. तुम्ही पाहू शकता बघा, बेकर्स वगैरे वगैरे, मिठाईचे स्टॉल्स आहेत, चॉकलेटचे आहेत, चहाचाही स्टॉल होता. चहा पिऊन दाखवायचा आणि काय लॉटरी सिस्टम होतं. आम्ही काय तिथे जास्त लक्ष दिलं नाही. पुढे गेलो आम्ही, कपड्याचेही स्टॉल होते बघा, आगरी स्पेशलिस्ट ज्वेलर्स पाहू शकता तुम्ही. खूप काही असे सुंदर सुंदर स्टॉल्स होते. आम्ही एन्जॉय केलंच. तुम्ही पाहू शकता जय कवी एन्जॉय करत आहेत. बघा हाच तो स्टॉल होता, तिथे चहा वगैरे काय चहा पिऊन दाखवायचं असतं. पाहू शकता काही स्टॉलवर आम्ही टेस्टही घेतली आणि खूप लोक येत असतात आणि भरपूर दिवस असतो हा स्टॉल, सॉरी हा आगरी महोत्सव. खूप लोक एन्जॉय घेत असतात. कल्याण, डोंबिवली, आंबिवली, मुंबईपासून लोक येत असतात. मुंबई, काही पुण्यावरून येत असतात. माझे काही मित्र पुण्यावरून पण येऊन गेलेत. तुम्हाला सांगतो, एवढा सुंदर कार्यक्रम असतो हा आगरी महोत्सव.
लहान मुलांची खेळणी वगैरे, गाड्या विड्या, खूप आगळा वेगळा हा कार्यक्रम आगरी महोत्सव असतो. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला सांगतो, ह्या महोत्सवाला काही कलाकार, आपले मराठी कलाकार सुद्धा हजेरी लावून गेले हास्य जत्रेचे. तुम्हाला सांगतो, आणि स्टेजवर पण आहेत ते. तुम्हाला ऐकायला मिळेलच. असे तीन चार कलाकार आहेत, ते स्टेजवर आहेत. तुम्ही ऐकू शकता, पाहू शकता.
मला का नाही भेटला? अहो म्हणजे मला का नाही भेटला इथं ऑफर ऐकायला असं म्हणतो मी.
तुम्ही पाहू शकता लोक कसं आनंद घेत आहेत, एन्जॉय करत आहेत. लहान मुलांची खेळणी पण मला दिसतीलच. उंच उंच माझा झोका. पण तुम्हाला सांगतो, आनंद महोत्सवामध्ये महोत्सवामध्ये आहेच, पण मला सांगतो, हे जे मोठमोठे पाळणे आहेत, झोके आहेत, ते काही जरा लूटमार करत असतात. दीडशे रुपये, दोनशे रुपये एवढे चार्ज करत असतात. तर ते सामान्य लोकांना एवढं परवडत नाही. या झोक्यामध्ये बसण्यासाठी दीडशे दोनशे रुपये लागतात एका व्यक्तीला. तुम्ही पाहू शकता किती लोक, खूप लोक येत असतात. हा, हे जे मरा मराठी कलाकार आहेत या आगरी महोत्सवाला दरवर्षी हजेरी लावत असतात. खूप कलाकार मराठी येतच असतात, ज्या ज्याला आपल्या चित्रपट कार्यक्रमाचं काय कार्यक्रमाची जाहिराती करण्यासाठी येत असतात आणि लोकही त्यां त्यांचा आनंद घेत असते. तुम्ही पाहू शकता. आणि खवय्येही लोक येत असतात, तुम्हाला सांगतो, खाण्यासाठी. तुम्ही मला पाहू शकता, मी माझ्या कुटुंबासोबत उभा आहे, कारण आम्हीही आगरी महोत्सवाचा आनंद घेत असतो, फिरत असतो, त्यावेळेस येत असतो.
क्या बात है, खूपच मस्त गौरव.
<laughs> हा एक स्टॉल आहे कोणता तरी, पाहू शकता. हे सर्व खाण्याचे वगैरे वगैरे स्टॉल आहेत. जय फ्रूट मिक फ्रूट मिक्सिंगचं काहीतरी आहे, त्या लाईनीमध्ये उभा आहे आणि ते घेतलंच बहुतेक त्याने खाण्यासाठी, खातोय. मी खातला, त्याचा स्वाद घेतला, खूप छान होतं. तसं तर आपण नॉर्मली फ्रुट्स वगैरे खातच असतो, मिक्सिंग वगैरे. चायनीज कॉर्नर वगैरे हे लागलेले असतात, पण महोत्सवामध्ये फिरणं आणि खाणं तो एक आगळा वेगळा अनुभव आहे. खूप छान वाटतं असं ह्या स्टॉलमधून त्या स्टॉलवर, त्या स्टॉलवरून त्या fruits, Chinese, chicken, veg, juice असे अनेक स्टॉल्स लागलेले असतात. आणि जे खवय्ये आहेत आपापल्या पद्धतीने जे पाहिजे ते घेत असतात आणि त्याचा आस्वाद घेत असतात, आनंद घेत असतात. बघू शकता तुम्ही लाइटिंग आगरी महोत्सवमध्ये. <laughs> जयवीर नाचत होता. ॲक्च्युली ते सॉंग्स आहे आणि तिथे मी म्यूट केलेला आहे. निशाणेबाजी वगैरे तुम्ही पाहू शकता. इथे सॉंग्स होता आणि जेणेकरून कॉपीराईट वगैरे होऊ नये म्हणून मी म्यूट केलेला आहे साऊंड. खूप छान वाटतं. आणि आगरी महोत्सव इतर इतरही महोत्सव होत असतात, पण आगरी महोत्सव हा कल्याण डोंबिवलीमधला खूप फेमस म्हणतात तसा महोत्सव आहे.
आणि आगरी महोत्सवची हवा दूर दूर मुंबईपर्यंत, पुण्यापर्यंत असते. आगरी महोत्सव ज्या प्रकारे कोकणी महोत्सव, आगरी महोत्सव, मालवणी महोत्सव असे बरेचसे महोत्सव होत असतात, त्याचप्रकारे आगरी महोत्सव एक त्यातला एक आहे. पाहू शकता तुम्ही. थोडासा घाई गडबड गडबडीमध्ये मला कॅमेरा व्यवस्थित पकडता नाही आला. बघा, हे पाळणे बघू शकता तुम्ही कसे रिकामे आहेत, कारण हे जे चार्जेस करतात दीडशे दोनशे रुपये एका व्यक्तीला. आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि सबस्क्राईब करा.